नमस्कार, मी सुभाष पोकळे. आपण पाहताय T V six Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बातमी महत्त्वाची सांगलीमधून येते. येथे अफगाणिस्तानमधून बेकायदेशीरपणे आरोग्यास घातक असणारा खराब बेदाणा आयात करून त्यावर प्रक्रिया करून भारतीय बाजारपेठेमध्ये विकणारे रॅकेट द्राक्ष बागायतदार संघाने उघडकीस आणले आहे. द्राक्ष बागायतदार संघाचे शनिवारी तासगाव येथील कोल्ड स्टोरेजवर धाड टाकून याबाबतची पाहणी केली असता अफगाणिस्तानमधून खराब निकृष्ट बेदाणा आयात करून त्याला वॉशिंग करून कृत्रिम रंगाचा वापर करून हा विषारी बेदाणा भारतीय बाजारपेठमध्ये रिपॅकिंग करून विकण्यासाठी आणला होता. यामुळे महाराष्ट्रामध्ये बेदाण्याचा दर कमी होण्याचा फटका बेदाणा उत्पादकांना बसणार होता. याबरोबरच सध्या बेदाण्याचे वाढलेले दर पाहता हा आयात केलेला बेदाणा खराब बेदाणा जास्त उत्पादन झाले दाखवून ग्राहकांच्या माती मारण्याचा काही व्यापाऱ्यांचा डाव होता. तो संघाच्या पदाधिकाऱ्यांनी उधळून लावला असून या व्यापाऱ्यांचा परवाना रद्द करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. संघाचे राज्य उपाध्यक्ष मारुती चव्हाण, जिल्हाध्यक्ष दत्तात्रय पाटील यांनी कोल्ड स्टोरेजवर धाड टाकून या बेदाण्याची पाहणी केलेली आहे. अफगाणिस्तानमधून बेकायदेशीरपणे आरोग्यास घातक असणारा खराब बेदाणा या ठिकाणी दिसून आलेला आहे आणि अशा व्यापाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
पण ह्या व्यापाऱ्याने ज्याने ज्याने आयात केला, मी सगळ्याच व्यापाऱ्यांना दोष देत नाही, ज्याने ज्याने आयात केलाय ज्या व्यापाऱ्यांनी, त्यांना जरा शरम आणि लाज वाटायला पाहिजे होती की सांगली जिल्ह्यात ह्या वर्षभरात जरा लोकांना बेदाण्याचे चार पैसे मिळायला लागले. चालू वर्षी सीझन एकदम द्राक्षाचा कमी आहे, माल कमी आहे आणि बेदाण्याचा भाव गेली आठ दिवस झाले दहा दहा रुपयानं खाली यायला लागलाय. काय यायला लागलाय तर इम्पोर्टेड बेदाणा यायला लागलाय. ह्या ज्या आयात करणाऱ्या व्यापाऱ्यांनी मला सगळ्या तमाम द्राक्ष बागायतदार आणि शेतकऱ्यांना सांगायचं आहे की ह्यांनी ह्या बरोबर आज डिसेंबरची तारीख आहे सव्वीस सत्तावीस तारीख सत्तावीस डिसेंबर तारीख आहे आज दोन हजार पंचवीस. आत्ता बेदाणा थोडा आलाय, पण माझ्याकडे जी पेपरच्या माहितीनुसार एक असं आलंय की तीस कंटेनर अजून ऑन रोड बेदाणा आहे आणि तो कदाचित पुढल्या महिन्यात येईल. ह्या व्यापाऱ्याने ज्याने ज्याने आयात केलाय त्याने की ह्यांचा उद्देश काय आहे की पुढल्या महिन्यात हा बेदाणा आला की फेब्रुवारी महिन्यात हा बेदाणा मार्केटमध्ये आणायचा आणि इथलं सगळं मार्केट बेदाण्याचं पाडायचं आणि फेब्रुवारी महिन्यात नवीन बेदाणा शेतकऱ्यांचा येतोय आणि नवीन बेदाणा शेतकऱ्यांचा आला की तो कमी दरात खरेदी करायचा, तो स्टॉक करायचा आणि पुन्हा इम्पोर्टच्या नावाखाली दर पाडून स्टॉक करून पुन्हा साधारणपणे मेच्या एंडला सगळ्या बेदाण्याचा भाव पुन्हा दुपटीनं करायचा, असा पैसे मिळवायचा ह्या सगळ्या आयात करणाऱ्या व्यापाऱ्यांचा खेळ आहे. आता ह्यो खेळ सगळ्या व्यापाऱ्यांना माझी विनंती आहे की सॅम्पल काढला सगळी अन्न व प्रशासना प्रशासन विभागाला माझी विनंती आहे की तुम्ही हा बेदाना अफगाणिस्तानातून आलाय, हा बेदाना रेसिड्यू टेस्ट केल्याशिवाय विक्री होता कामा नये.